महानिरीक्षक साहेब, त्यासोबत उपस्थित आपले जळगाव जिल्ह्याचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक साहेब, त्यासोबत संजय जी आवटे साहेब आणि मंचावर उपस्थित सन्माननीय आमदार राजूमामा भोळे, या ठिकाणी उपस्थित सगळे मान्यवर, माझे सगळे पत्रकार मित्रांनो, आजचे काही वर्ष पूर्वी, जवळपास या गोष्टीला जवळपास आता वीस वर्ष पूर्ण होत आहे, एक न्यूजपेपरमध्ये एक ऍडव्हर्टिजमेंट आली होती की एक अमुक अंग्रेजी माध्यमच्या एक पेपरला त्यांना काही विद्यार्थी पत्रकार या स्ट्रिंगर जो आपण म्हणतो त्याची गरज आहे. त्या काळात माझे वडील, जसे या ठिकाणी आय जी साहेब बसले, माझे वडील त्या काळात आय जी होते आणि त्यांनी मला म्हणजे पोलीसची भाषामध्ये प्रेमाने सांगितलं की तुम्हाला या ऍडव्हर्टिजमेंटमध्ये तुम्हाला अर्ज भरायचा आहे. तो मला वाटले काय म्हणजे काय म्हणजे घेणं ना देणं, माझा आपला अभ्यास खेळ वेल जो काही चालू आहे, चलो फिर भी मी म्हटलं की मी भरतो ऍडव्हर्टिजमेंटचं. मी उत्तर दिलं आणि त्यांनी फिर मला उत्तर दिलं की तुम्ही एक काम करा की एक लेख बाराशे शब्दाच्या आतमध्ये एक लेख पाठवा आणि कोई भी एक घटना जो झाली त्याबद्दलची एक लेख पाठवा. तर मी फार शोधला, शाळेत शोधला, आजूबाजूला शोधला, काही मला सापडलेलं नाही. तो पत्रकारितामध्ये जो सर्वात पहिला जो सीख आहे माझी की कुठल्या गोष्टीला बातमी करायची आणि कुठल्या गोष्टीला नाही करायची त्याची समज असणं पाहिजे. आणि त्याला जो आपण फील्ड रिपोर्टिंग म्हणतो, एक जो एक दुर्लभ गोष्टी आज के युगमध्ये झालेली आहे, एक दुर्लभ गोष्टी झाली आहे क्योंकि आपण सेकंडरी रिपोर्टिंग कोई भी करू शकतो. आज एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स या ठिकाणी डेमॉन्स्ट्रेशन झाला, चार बातमीला वाचून तुम्ही बातमी तयार करू शकतो, परंतु कुठल्या गोष्टीमध्ये कुठल्या गोष्टी बातमीची आहे त्याला समजून घेणं ते एक मेजर म्हणजे पत्रकारिताची एक गोष्टी जो मी त्या ठिकाणी शिकलो. त्याच्यानंतर मी बातमी लिहिलं आणि बातमीमध्ये त्यांनी शेवटी ते छापलं पण कट पेस्ट कट केलं भरपूर, आणि त्यामध्ये मी संपादिकताबद्दल पण एक गोष्टी शिकलो. तुम्ही अगर पाहिलं असेल तर मी आज काला कालामध्ये आहे, काला रंगचा शर्ट आणि काला रंगचा पॅन्ट हे मी घालून आलो आणि आदरणीय पालकमंत्री महोदय या आपले जिल्ह्याचे सन्माननीय मंत्री महोदय, आता आता याच्यावर ब्रेकिंग न्यूज करू नका, मी मला माहित नाही पालकमंत्री शेवटी कोण होणार आहे, परंतु म्हणजे बोलता बोलता एक प्रकारचा अभ्यास झाला होता त्यामुळे मी बोलून गेलो. परंतु आपले जिल्ह्याचे सन्माननीय मंत्री महोदय गुलाबराव पाटील साहेब ते पांढरा शर्ट आणि पांढरा पॅन्ट मध्ये होते. तो ये प्रशासन आणि शासन मध्ये एक प्रकारची गोष्टी दर्शवतो जो पत्रकारिता आणि विशेषतः संपादिकतासाठी फार महत्वपूर्ण गोष्टी आहे.
जो काला अक्षर लिहिलेला असतो ते प्रशासन असतो आणि जो काला अक्षरच्या मध्यमध्ये जो जागा असतो ना, ते शासन असतो. जो लिहिलेला नाही ते अगर तुम्ही समजू शकले, ते गोष्टी तुम्हाला शासन करण्यासाठी तुम्हाला सहकार्य करतात. आणि संपादिकता पण वही आहे की कुठल्या गोष्टीला काला अक्षरमध्ये घ्यायचे, कुठल्या अक्षर कुठल्या गोष्टीला पांढऱ्या अक्षर अक्षरांनी लिहायचे. ते एक फार मोठा काम संपादिकता आहे. ये गोष्टी मी शिकलो. त्याच्यानंतर संधी मिळाली ऑल इंडिया रेडिओमध्ये, एक और ऍडव्हर्टिजमेंट आली. परत माझे वडीलनी म्हटलं की जाऊन तुम्ही भरून टाका. मी पण जाऊन भरलो. मला वाटलं की मी म्हणजे इंटरव्ह्यू झाली, लोकांनी मला विचारलं कसं झालं, तर मी म्हटलं की मला नाही वाटतं माझं सिलेक्शन होणार आहे. मला त्या टाइममध्ये असं वाटत होतं की भरपूर लोक आले, अडीचशे तीनशे लोक आले होते. युवा वाणी नावाचे कार्यक्रम होते. तर लोकांनी मला असं सांगितलं की अगर सिलेक्शन नाही झालं तर अमिताभ बच्चनचं पण सिलेक्शन नाही झालं होतं, तर तुमची अगर सिलेक्शन नाही झाली तर तुम्ही पण अमिताभ बच्चन सारखा होणार आहे. दुर्दैव माझी सिलेक्शन झाली, तो आज मी तुमच्यासमोर आहे, नाही तर मी पण अमिताभ बच्चन झालो असतो. आणि या गोष्टीचं मला म्हणजे खुशी आहे, दुःख आहे, मला माहित नाही, पण काहीतरी झालं. आणि त्या ठिकाणी मी रेडिओमध्ये पण काम केलं. आणि त्याच्यानंतर डिजिटलमध्ये लोकांनी मला सांगितलं की तुम्ही टीव्हीसाठी पण प्रयत्न करा. जसे आज युट्यूब चॅनल्स आहे, त्या काळात पण नवीन नवीन युट्यूब चॅनल येत होते, आज जवळपास वीस वर्ष पूर्वी. आणि त्या टाइममध्ये मला कोणी म्हटलं की तुम्ही हे करा, म्हणजे स्क्रीन टेस्ट द्या. लोकांनी म्हटलं की अरे तुम्ही स्क्रीनसाठी उतना चांगला नाही आहे, म्हणजे तुम्ही रेडिओसाठी ठीक आहे, म्हणजे स्क्रीनवर तुम्हाला कोणच बघणार आहे. त्यांना कोणी मिळाला नाही त्या ठिकाणी, तर त्यांनी मला सिलेक्ट केलं आणि मी म्हणजे युट्यूब चॅनल आणि म्हणजे न्यूज म्हणजे मध्ये पण काम केलं. हे करता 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 जवळपास साडेसहा सात वर्ष पूर्ण कॉलेजच्या टाइममध्ये पॉकेट मनीच्या नावाखाली मी काम करत गेलो, करत गेलो, करत गेलो. आणि माझ्या सोबत जो लोक काम करत होते आज विभिन्न ठिकाणी संपादक झाले, काही जण मोठे पत्रकार झाले. आणि पत्रकारितामध्ये मी जो गोष्टी शिकलो ते आहे की समाजाला कसं बघायचं आहे आणि समाजाला कसं समजून घ्यायचं आहे. तिसरी गोष्टी जो आज या ठिकाणी पत्रकारितासाठी महत्वपूर्ण आहे, दोन गोष्टी आहेत. एक आहे की तुम्हाला जो सांगायचं आहे त्याला, आणि दुसऱ्या गोष्टी त्यांना जो ऐकायचं आहे. आणि या दोनों मध्ये बॅलन्स कसा आपल्याला क्रिएट करून पत्रकारिता करायचं, ही एक फार मोठी चॅलेंज आपल्या समोर आज पत्रकार म्हणून आहे. तुम्ही लक्षात घ्या, अगर तुम्ही फक्त हे सांगितलं की जिल्हाधिकाऱ्यांनी हे सांगितलं, जिल्हाधिकाऱ्यांनी वो सांगितलं, तर माणूस एवढा बोर होणार की कोणी बी तुमची बातमी वाचणार नाही, ऐकणार नाही, बघणार नाही आणि त्याला अजिबात समजण्याचा प्रयत्न करणार नाही. परंतु अगर तुम्ही हा सांगितलं की त्यांना जो ऐकायचं आहे त्यांच्यामध्ये जो एक द्वेष भावना या एक एक वेगळी भावना अगर असेल आणि ते फक्त तुम्ही बिल्डअप करून राहिले, तर खरी बातमी नाही ते खोटी बातमी पण होऊ शकतो, क्योंकि ते तुम्ही फक्त हा गोष्टी सांगणार की जो त्यांना ऐकायचं आहे. आता जसे लोकल उदाहरण एक दोन आहे, मी काही स्पेसिफिक उदाहरण देण्यासाठी इच्छुक नाहीये, परंतु कधी कधी छोटी गोष्टीला आपण किती मोठी करू शकतो त्याच्या खालमध्ये दोन उदाहरण झाले.
ते गोष्टी लक्षात घ्या. आणि याच्यामध्ये अगर तुम्हाला बॅलन्स अगर तुम्ही मेंटेन केले तर एक आदर्श पत्रकारिताचा एक फार मोठा उदाहरण आहे. पत्रकारितामध्ये रॅपिड चेंजेस होऊन राहिले. पहिले प्रिंट होता, फिर टीव्ही आला, त्याच्यानंतर सोशल मीडिया आला आणि त्याच्यानंतर आता एक्सप्लेनर व्हिडिओ आले आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स भविष्यात येत आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जो वापर आहे, जो आज पत्रकार मला माहिती आहे मोठ्या प्रमाणात करून राहिले, आपण पण प्रशासनमध्ये आज के डेटमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर सुरू केलेला आहे. कुठलेही केस पेपर तयार करताना आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सला एक सपोर्टिव्ह टूल म्हणून वापरतो, परंतु फील्ड रिपोर्टिंग अगर नसणार आहे तर तुम्ही इन्फॉर्मेशन काय भरणार? तुम्ही अगर रूममध्ये बसून फक्त सोशल मीडिया वाचून व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही रिपोर्टिंग करून राहिले तर एवढा चूक होऊ शकतो की एक नॅरेटिव्ह वेगळा तुम्ही क्रिएट करू शकतो, ज्याच्या कुठलेही ग्राउंड रिपोर्टिंगचे कुठलीही गोष्टी सत्यता नाही आहे. मी तुम्हाला कोविडच्या कालावधीमध्ये.